पेसुक. होय, स्त्रीचं अंतःकरण अद्भुत असतं, अद्वितीय असतं. सूर्योदयाप्रमाणे जीवनाला ते संपन्न सुंदर करते. त्या सावित्रीने अत्यंत नीच निरुपयोगी नवऱ्याला पुत्र देण्यासाठी भयंकर दिव्य केलं होतं. तिने त्याच्या सुखासाठी सतीवत चितेवर चढून स्वतःची राख करून घेतली, तरी त्या दुष्टाला तिचा थोरपणा दिसला नाही. दुष्ट दांभिक जमीनदाराने, जयदेवाने. काका बोलता बोलता एक वेगळ्याच विषयावर येऊन थांबले. त्यांच्या समर्थ शब्दासंगती तद्रूप झालेली आमची मने गडबडली आणि काकांच्या स्तब्धतेने उत्कंठित झालेल्या सिंधूने मोठ्या उत्सुकतेने विचारले, जमीनदार जयदेवानं काय केलं काका? सांगतो. तेव्हा मी भूमिगत होतो. मला पकडायला गोरे सरकार डोळ्यात तेल घालून टपले होते. मला पकडून देणाऱ्याला बक्षीस जाहीर झाले होते. मला पकडण्यासाठी पोलीस जीवाचे रान करीत होते, परंतु मी सापडत नव्हतो. माझे कार्य थांबवित नव्हतो. असाच एकदा मी काळोखाचा हात धरून निघालो होतो. मी योजलेल्या मार्गाने मी जाऊ नये असे माझ्या मित्राचे मत होते, कारण त्या भागात पेसुक होते. ते पुरुषाला नारंगीसारखे सोलून ठार करीत होते. त्या पेसुकाच्या धास्तीने तो भाग दिनदिवाना झाला होता. पुरुष माणूस एकटा दुकटा बाहेर पडू शकत नव्हता, बायकोला मारू शकत नव्हता अथवा बायकांची निंदाही करू शकत नव्हता. जे याविरुद्ध वागेल तो नाक गमावून बसेल असा कायदा तिथे सुरू झाला होता. त्या पेसुकाच्या धास्तीने त्या भागातील जहागीरदार मृत्यूपंथाला लागला होता. स्वतःचे नाक राखण्यासाठी त्याने वाड्यावर 10 गाड्यांचा पहारा ठेवला होता. फक्त बायका मुलांना त्या पेसुकाचे कोणत्याही प्रकारचे भय नव्हते, उलट मदतच होती. आणि अशा भयंकर मार्गाची मी निवड केली होती कारण मला पोलिसांची भीती होती. ती माणसाला भुलीत पाडणारी रात्र होती. तिने सृष्टीला शून्यात लोटले होते. सृष्टीवर रहस्यमय गांभीर्य पसरले होते. मेघांच्या माना मोडणारे, त्याला खाली ओढणारे, सूर्याला रोज शिरावर घेणारे, प्रकाशाचे अग्रपूजक नि क्रांतिकारकाचे शस्त्रागार मदतगार असलेले ते उंच डोंगर काळोखात गडप झाले होते. आकाशातून खाली उतरत असलेले ते रथावरून आरूढ झालेले विक्राळकाय यमच आहेत असा भास होत होता. त्या उंच उंच डोंगराच्या अदृश्य सावल्यांनी तो नदीकाठचा प्रदेश अत्यंत काळाकुट्ट आणि भयान झाला होता. असल्या घोर अंधारातून मी चाललो होतो. माझे प्रदीप्त झालेले अंतःकरणच मला प्रकाशनी पथ देत होते. माझी गती वाढली होती. माझ्या हातात भरलेले पिस्तूल होते आणि एक वळण ओलांडून मी वर येताच काही प्रकाशाचे ठिपके समोर येताना दिसले. मी एका झाडाआड गेलो. ते ते प्रकाशाचे ठिपके हळूहळू पुढे येत होते. तो काही अवसेला होणारा बाहुल्याचा चमत्कार नव्हता.
ती वेताळाची पालखी नव्हती, तर ती प्रेतयात्रा होती. परंतु प्रेतयात्रेबरोबर येणाऱ्या बहुतेक माणसांच्या हातात हत्यारे दिसत होती. प्रेतयात्रेपुढे कोणीही वाद्ये वाजत नव्हती, अभंग गाणे कोणी गात नव्हते. शवपेटिका नसल्यामुळे, हत्यारबंद प्रेतयात्रा कधी न पाहिल्यामुळे मला संशय आला. मी पिस्तूल सज्ज करून तयार झालो. दुसरीकडून एवढी सुरक्षित जवळची वाट नसल्यामुळे तिथेच उभे राहणे भाग होते. पण ती माणसे पुढे आलीच नाहीत. जिथे प्रेत जाळतात त्या खडकावर थांबली. क्षण दोन क्षणांनी त्यांनी प्रेत सरणावर ठेवले. प्रेतावर लाकडे टाकली गेली आणि ताबडतोब सरणावर आग लावण्याची खटपट सुरू झाली. तसा संशय वेगळे रूप घेऊन वाढत गेला. हिंदूंची प्रेतयात्रा एवढ्या घाईने होत नाही हे मला माहीत होते. पुढे जाण्याचे मनात येत होते. प्रेताला आग लावणारी माणसे फार घाईने काम करीत असल्यामुळे सरण शिलगत नव्हते. शेवटी कसे तरी सरण शिलगले. तेवढ्यात अंधारातून एक चमत्कारी काळीज कापवणारी किंकाळी उठली. सरण लवकर पेटावे म्हणून धडपडणारी माणसे कावरीबावरी होऊन उभी राहिली. लगेच दुसरी किंकाळी फुटता सर्वच माणसे धूम पळत सुटली. पळताना ती इतकी बेशुद्ध होऊन पळत होती की त्यांच्या हातातल्या बत्त्या हत्यारे खाली पडत होती. माणसे मुंचाडून पडत होती आणि मागे मुरडून न पाहता पळत होती. ती भयंकर भेदरलेली पळापळ पाहून वेताळाच्या पालखीपुढे नाचणाऱ्या दिवट्याधारी भूतांच्या गर्दीप्रमाणे माझ्या डोक्यात प्रश्नांची भूतावळ नाचू लागली. प्रेतापुढे हत्यारबंद लोक का? वाद्ये का नाहीत? प्रेत कोणाचे? किंकाळी ऐकून माणसे एवढी घाबरून का पळाली? ती किंकाळी कोणाची? पेसुकाची. माझ्या अंतःकरणातून उद्गार उठला व नंतर कितीही प्रयत्न केला तरी तो जाईना. पाण्यात रुतलेल्या काट्याप्रमाणे तो प्रत्येक पावलागणिक अधिक खोल जाऊ लागला. मी तसाच पुढे झालो. सरण त्या भीतीदायक वातावरणात भर घालीत धिप्पेपणाने जळत होते. माझे डोळे त्यावर खिळले होते. माझे कान शब्द शोधित होते, पण कोठूनही कसलाही प्रकारचा मानवी आवाज येत नव्हता. लाकडे पडल्याचा आवाज मधून मधून येत होता. तसा माझा पंजा पिस्तूल आवळीत होता. मी वेगात होतो. सरणाकडे पाहत होतो. इतक्यात अंगावर साप जावा तसा सळकन एक शहारा सरकत गेला. रक्तात अग्नीचा प्रवाह वाहू लागला. माझे मन भीतीची बहीण असलेल्या एका चमत्कारिक भावनेने भरून गेले. मी थांबलो आणि डोळे ताणताणून जळत्या सरणाकडे पाहू लागलो, कारण सरणासमोर पेसूक उभे आहे असे माझे भांबावलेले मन ओरडून सांगत होते. माझे डोळेही विश्वास ठेवायला तयार होते, कारण सरणासमोर उभे असलेल्या काळ्या आकृतीच्या अंगावर बोटभर वस्त्र दिसत नव्हते आणि माणसे तर केव्हाच पळून गेली होती. मी उभा होतो. मला माझी जिज्ञासा उभी राहू देत नव्हती. माझे आश्चर्य मला पाय उचलू देत नव्हते आणि माझे मन ओरडत होते, पेसूक, पेसूक.
मी त्या आकृतीला पेसूक मानून पाय उचलला. नाकाच्या संरक्षणासाठी पिस्तूल सावरले. मी जसजसा सरणाजवळ जात होतो तसतशी त्या आकृतीची दुःखद प्रार्थना काळजाला घरे पाडीत होती, अंगावर काटे उठवीत होती. त्या प्रार्थनेत अशी काही शक्ती होती की मला त्या पेसुकाबद्दल सहानुभूती वाटत होती. माझी पावले जलद उचलत नव्हती आणि पुन्हा चमत्कार झाला. सरणाच्या शिराच्या बाजूला गेलेले पेसूक दिसेनासे झाले. मी डोळे चोळून चालू लागलो, पण मला सरणाशिवाय काहीच दिसत नव्हते. फक्त थंडीसारखे तीक्ष्ण, काळजात सुरी खुपसणारे, अंगावर शहारे उठवणारे, विव्हळणारे ऐकू येत होते. असा चमत्कार मी कधी पाहिला नव्हता. माझ्या अंतःकरणात एकाएकी वणवा पेटला. आज माझे वय 75 आहे, तरी ते वणवा विजत नाही. माझा संताप सिद्धार्थ होत नाही. तो हातातील हत्यारे टाकत नाही. काका एकाएकी बोलायचे थांबले. त्यामुळे आम्हाला अस्वस्थता वाटू लागली. खोलीत बसलेल्या इतरांप्रमाणे माझीही दृष्टी त्यांच्या भव्य चेहऱ्यावर स्थिर झाली. त्यांच्याकडे बघताना मला बौद्धांच्या मंगल हत्तीची आठवण होऊ लागली. काकांकडे एकटक पाहणारी सिंधू घड्याळातील गजराने दचकली. आम्हापैकी कोणाच्याही तोंडातून शब्द फुटत नव्हता. प्रत्येकजण काकांच्या 6 फूट उंचीच्या अवाढव्य देहाकडे बघत होता. त्यांनी सुरू केलेल्या रहस्यकथेत आम्ही पार गुंतून गेलो होतो. आषाढघनाच्या घनगंभीर गर्जनेप्रमाणे काकांचा आवाज खोलीत घुमू लागला, तर माझे डोळे सरणावर स्थिर होते. प्रयत्न करूनही मला दुसरीकडे बघता येत नव्हते. एकाएकी गुप्त झालेले ते पेसूक पुन्हा उपटले नि सरणाभोवती फेऱ्या घालू लागले. कधी हात जोडून कपाळाला लावीत होते, दुःखाने बडबडत होते, कधी संतापाने भडकत होते. त्या पेसुकाचे प्रेतासंबंधीचे प्रेम पाहून मला बरे वाटले. रौद्र भयंकराचे, भव्य दिव्याचे आकर्षण असलेले माझे मन मला सरणाकडे ओढीत होते. ज्योतीवर प्रीती करणाऱ्या पतंगासारखी माझी स्थिती झाली होती. सूर्यासमोर पडावी तशी माझी पावले सरणासमोर पडत होती. पेसुकाला भेटण्यासाठी मी गती वाढवली होती. पेसुकाने फेऱ्या घालायचे थांबवून चितेला साष्टांग नमस्कार घातला आणि उठून ते सरणातील जळते लाकूड ओढीत असताना मी सरणाजवळ जाऊन थांबलो. तोच वाऱ्यावर किंकाळी फुटली आणि संतप्त झालेले ते पेसूक हातातील लाकूड सोडून माझे नाक ताडकन तोडण्यासाठी, माझा गळा टराटरा फाडण्यासाठी, माझी आतडी उपसून फेकण्यासाठी तीव्र तीक्ष्ण नखाचे पंजे उगारून माझ्यावर विजेसारखे कडाडत धावले. तशी मी त्याची तुफान झेप अंग चोरून चुकवली व ते धडपडत तिरपडीत दूर जाऊन आदळले. मी तेवढ्याच वेगाने उठून हल्ला करायच्या इराद्याने धावलो. त्या पेसुकाचे डोळे पाहून माझ्या स्नायूतील बळ गळून गेले. माझे धक्का बसलेले मन आकांत करू लागले. माझी सावधानता नष्ट झाली. माझ्या शरीराला शिथिलता आली. डोक्यात जुन्या आठवणींचे अग्निकुंड धगधगू लागले, कारण ते पेसूक माझ्या चिरपरिचयाचे होते. ते पेसुक भूतकालीन नव्हते. ती एक स्त्री होती, श्रेष्ठ सीता सावित्रीच्या जातीची, गंगामाईच्या शक्तीची, जी सत्य सौंदर्य सूर्याप्रमाणे अमर असते. तिलाच त्या दुष्ट दांभिक जयदेवाने त्याच्या बिभत्स बुद्धीने, क्रूर करणीने भूतापेक्षाही भयंकर केलं होतं. काकांचे सर्व प्रयत्न फोल ठरून आसू पुढे झाले आणि त्यांचे शब्द तोंडातच राहिले. भारतभर जीवाच्या जोखमीने भूमिगत काळात वावरलेला तो अत्यंत रहस्यमय व पराक्रमी पुरुष एवढा हळव्या कोवळ्या मनाचा आहे हे देखून मी दिपून गेलो होतो, गहिवरून आलो. तिचे मोहक मखमली काळे केस भुरे झाले होते. त्यांच्या जटा जळल्या होत्या. तिच्या पूर्वीच्या गुलाबी कपाळावर कुंकू लावतात तेथे खोल काळा डाग होता. तो तप्त धातूने वळविलेला भयंकर डाग तिच्या दोन्ही कमानदार भुवयांना भेदून भांगाच्या जागेपर्यंत भिडला होता. तिचे धारदार नाक तळापासून छाटले होते. त्या छिद्राला लागून असलेला वरचा ओठ संतप्त सापाच्या तुटलेल्या शेपटीसारखा वळवळत होता. तिरस्काराने, संतापाने तिचा विद्रूप चेहरा बघवत नव्हता आणि इकडे माझ्या अंतःकरणाला वणवा उठला होता. माझ्या पंचप्राणाचा तडफडाट चालला होता. तिचे दोन्ही स्तन कापून टाकले होते. डाव्या बाजूला नजरचुकीने अथवा कापताना दूध बाहेर आल्यामुळे काही बारीक मांसाचे गोळे राहून गेले होते. ते तिथेच सुकल्यामुळे गोचंडीसारखे किळसवाणे दिसत होते. तिचे संपूर्ण शरीर नासून टाकले होते. ती त्यानंतर कोणाची पत्नी, माता एवढेच नव्हे तर मुलगी, बहीण होऊ नये या अधम हेतूने ते सैतानी कुकर्म त्याने केले होते. ती जयदेवाची सहावी स्त्री सावित्री होती. सावित्रीच्या सुंदर शरीराचा हा सत्यानाश पाहून मी संतापाने वेडा झालो. जयदेवाचा खात्मा करण्यासाठी, त्याचा दुष्ट आत्मा मातीत चढवण्यासाठी व माझ्या अंतःकरणाच्या रुमालाने तिची जखमी जीवन बांधण्यासाठी, तिला गळा भरून हाक मारण्यासाठी मी उतावीळ झालो होतो. मी तिला ओरडून विचारले, सावित्री, तो सैतान कुठे आहे सांग. माझा संताप आणि माझ्या हातातील पिस्तूल पाहून पूर्वीचे ते कोमल डोळे आगट्यासारखे धगधगीत झाले. तिने चिडून माझ्यावर जळती दृष्टी टाकली. तिची ती जळजळीत नजर असह्य होऊन मी अंगावर हेतुपूर्वक घेतलेली चादर तिच्या अंगावर फेकली. तशी ती संपूर्ण उघडी असलेली सावित्री, एकेकाळची शालीन विनम्र सावित्री भूतापेक्षाही भेसूर होऊन किंकाळत मागे फिरली आणि अंधारात जाऊन उभी राहिली. कदाचित आपण सुंदर स्त्री होते या सत्याचे स्मरण होऊन ती इतकी चिडली होती की काय, अथवा तिला पुन्हा माणूस बनवण्याच्या माझ्या प्रयत्नावर ती चिडली होती की काय. ती काळोखात उभी होती. तिकडे मी जाऊ लागलो. मला तिच्याशी खूप बोलायचे होते. ती सांगेल ते ऐकायचे होते. ती मागेल ते द्यायचे होते. पण मी जवळ जाताच तिने किंकाळी फोडली आणि ती त्या घोर अंधारात वेगाने नदीत शिरली. तिच्या आवेशपूर्ण हालचालीने माझी खळबळून लागले.
शून्यात शिरून बसलेले तेथले जीवन बाहेर पडले. काठावरल्या टिटवीचा चित्कार तरवार होऊन काळोखावर कोसळू लागला. पलीकडल्या किनाऱ्यावरल्या झाडीत तिच्या धावपळीने पाखरे फडफडू लागली. घाबरून ओरडली. ती बेफाण होऊन पळतच होती. मी अवाक होऊन उभा होतो. तिचा विचार करून वेडा झालो होतो. जयदेवला नष्ट करण्यासाठी निर्धार करीत होतो. कितीतरी वेळा तसाच उभा होतो. नंतर माझे लक्ष बाजूला गेले. माझ्या शेजारी एक सरण रचले होते. त्यावर प्रेत नाही हे मी चाचपचून पाहिले. माझे अंतःकरण खळबळून लागले. हे सरण कोणासाठी? ते जळते सरण कोणाचे? मी झटकन पुढे झालो. सावित्री, थांब. मी हाक मारण्यासाठी तोंड उघडले, पण हाक बाहेर आली नाही, कारण मी भूमिगत असल्याची जाणीव जागी झाली होती. उसळून वर आलेली हाक कोसळून पुन्हा हृदयात पडली. अजून ती तशीच जिवंत आहे. पण मी हाक मारली असती तरी ती आली नसती. ती येऊन माझ्याशी बोलली नसती. तिला कोणाची कशाचीच गरज राहिली नव्हती. ती पशुप्रमाणे माणसाला पारखी झाली होती. पशुप्रमाणे क्रूर झाली होती. त्यांच्याप्रमाणे ती माणसाचा तिरस्कार करीत होती. स्त्रियांना घाबरत होती आणि पुरुषांवर हल्ले करीत होती. ती माणसात राहिली नव्हती. माणूस तिला वस्त्राची गरज वाटत नव्हती. तिने मी दिलेली चादर घेतली नव्हती आणि ती माझ्याशी बोलत नव्हती. ती माणूस असती, ती जुनी सावित्री असती, पण नाही, ती माणसात नव्हती, नव्हती. काकांनी मोठा आवंडा गिळला. ते भ्रमिष्ठासारखे कितीतरी वेळ आपल्या करड्या केसांवरून हात फिरवीत राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर नुसत्याच वेदना दिसत होत्या. त्यांची ही स्थिती पाहून आम्ही सारे मरून गेलो. नी सिंधू जरा धक्का लागला तर ठाह फोडील असे तिच्या थरथरत्या ओठाकडे पाहून वाटत होते. ती माणसात नव्हती हे चूक. ती माणसात होती म्हणून तिचे मूल जिवंत असेपर्यंत ती डोंगरात दडून होती. ते वारल्यानंतर त्याला जयदेवाने मारल्यावर ती प्रगट झाली. वादळासारखी विध्वंसक झाली. आपल्या देशातील पावसाळी पुरासारखी निष्ठुर झाली. तिने हल्ल्याचा प्रारंभ आपल्या सासरपासून केला. गुहेबाहेर येताच तिने आपल्या गावातील म्हणजे सासरच्या 3 माणसांवर हल्ला केला. त्यातील विशेष जायबंदी झालेला घरी येऊन मेला. लोकांनी त्याला पुरला. दुसऱ्या सकाळी लोकांनी त्याची खाच उकरलेली दिसली, परंतु प्रेताचे नाक व्यवस्थित कापून गेलेले दिसले. हे पुरुषाचे गेलेले पहिले नाक. त्यानंतर ती पुरुषांवर त्यांच्या नाकावर हल्ले करू लागली आणि काही दिवसातच तिची दहशत भूत होऊन लोकांच्या मानगुटीवर बसली. नाकाच्या संरक्षणासाठी पुरुष माणसे एकटी दुकटी फिरेनाशी झाली. काही रस्ते तर दिवसा रहदारीसाठी बंद झाले. तरी ती थांबत नव्हती. ती भूतासारखी लोकांच्या मागे लागली होती आणि तिच्या नवऱ्याला जयदेवाला तर तिने मृत्यूपंथास लावले. ती मेली असे समजून त्याने सातवे लग्न करून टाकले होते, कारण मूल जिवंत असेपर्यंत म्हणजे 3 वर्ष तिला कोणी कधीही कुठेच पाहिले नव्हते. परंतु तिच्या अथांग त्यागातून, भयंकर दिव्यातून उत्पन्न झालेले मूल मेलेने तिने हल्ले सुरू केले. अत्यंत निष्ठुर, निकराचे नि निष्ठुर. जयदेव तिच्या धास्तीने मरायला टेकला होता. सावलीसारखी ती त्याच्या मागे राहत होती. वाटेल त्यावेळी येऊन त्याला धरीत होती आणि त्याने तिची एवढी धास्ती घेतली होती की जेवताना, दवादारू घेतानाही तो मुठीतील नाक सोडित नव्हता. गुन्हेगार होऊन खोलीत रडत होता. मिनिटा मिनिटाला आतल्या आत मरत होता. तरी ती त्याचे नाक कापल्याशिवाय थांबणार नव्हती. त्याची आर्थिक बर्बादी न थांबता करत होती. त्याचा वाडा कधी जाळून खाली बसेल याचा नेम राहिला नव्हता. तिने त्याला गावाला रोग जडवला होता. जयदेवाप्रमाणे बहुतेक पुरुष आजारी पडला होता. आणि या साऱ्या अरिष्टाला पिता होण्याच्या प्रतिष्ठा राखण्याच्या हेतूने अत्याचारी बनलेला जयदेव कारणीभूत होता. त्याची पहिली स्त्री नांदायला आल्यानंतर काही दिवसातच आत्महत्या करून मोकळी झाली. दुसरी केली ती वेडी होऊन वाड्यात गेली ती झाली. तिसरी केली ती कोणाबरोबर तरी पळून गेली. चौथी माहेरी जात असतानाच आईबापाला काही सांगण्याच्या आतच गडप झाली. तिचा थांगच लागला नाही. पाचवी मुकी होती, ती काही बोलू शकत नव्हती. तीही वरील चौघींप्रमाणे पुत्र देण्याला पात्र ठरली नाही. म्हणून त्याच्या प्रतिष्ठेचा प्राण धोक्यात होता. तो वाचवण्यासाठी त्याला पुत्र पाहिजे होता. त्याच्या पाचही स्त्रियांनी तो त्याला दिला नाही. एकीने प्राण दिला, एक वेडी झाली, काही पळून गेली आणि काही वाटेत खतम झाल्या. तरी संशय मरत नव्हता, उलट वाढत होता. त्यांच्या प्रतिष्ठेला, सन्मानाला अफवांची आग चहूबाजूने वेढीत होती. प्रतिष्ठा वाचवण्यासाठी त्याने सुंदर शालीन सावित्रीशी विवाह केला. अशा माणसाला मुली तरी देते कसे होते लोक? मी चिडून विचारले आणि काका बोलू लागले. देतात. जयदेव शेकडे एकर जमिनीचा धनी होता. त्याच्या वाड्यात धनधान्याचा तुटवडा पडत नव्हता आणि तो श्रेष्ठ क्षत्रिय होता. मुलीच्या बापाजवळ दैन्य, दुष्काळ आणि जाती अभिमान होता. सावित्रीचा बाप असाच होता. त्याला धन नि मुलगा पाहिजे होता. जयदेवाने त्याला धन दिले आणि सावित्रीला नरकात लोटले. मुलगा होण्यासाठी त्याने दुसरे लग्न केले. त्याला आणि सर्वांना माहीत होते, पुष्पापरी शुभमंगल असलेली सावित्री इथे जगणार नाही, ती मरेल. परंतु ती मेली नाही. ती महिन्यामागून महिने जगत राहिली म्हणून तिच्या बापाला दुःख होत राहिले. ती बाळंत झाल्यानंतर तिच्या मृत्यूपेक्षाही भयंकर दुःख झाले, कारण तिने त्यांचे कुळ कलंकित केले होते ना. तिने आत्महत्या केली असती तर मिळालेल्या धनातून तिची कबर बांधली गेली असती. तिच्या सतीत्वाची कथा आलोगेल्याला सांगितली गेली असती. पण सावित्रीने घात केला, ती आई झाली. ती आई व्हावी म्हणून जयदेवाची प्रयत्नांची पराकाष्ठा चालली होती. जयदेव रडत होता, तिचे पाय धरीत होता आणि शेवटी तो मरायला निघाला. भारतीय स्त्री सर्व सहन करील, पण विधवा होणं सहन करणार नाही. विधवा होणं ही भयंकर शिक्षा, देहदंडापेक्षाही भयंकर. सावित्री तयार झाली, आई झाली. तिला तिच्या कौतुकाला भरत आली. पण प्रेमाने ते उधाण खरे नव्हते, ते ढोंग होते. जयदेवने पुरुषत्व सिद्ध होताच त्याला तिची नि मुलाची गरज वाटेनाशी झाली. तो तिचा तिरस्कार करू लागला. त्याचा परिणाम असा झाला की ती वाड्यातील रहस्य वाड्यात राहिले नाही, ते वाऱ्यावर पसरून सर्वभर पांगले. त्यामुळे जयदेवाच्या मनप्रस्थापित झालेल्या प्रतिष्ठेला भगदाड पडू लागले. जयदेव बिथरला आणि सावित्रीला त्रिभुवनातही आसरा राहिला नाही. तरीही ती सहन करीत राहिली आणि शेवटी ती तिचा पुत्र आणि त्याचा बाप पळत जात असताना पकडले गेले. सावित्रीला तिच्या पापाचे प्रायश्चित्त मिळाले. मुलाला आणि मुलाच्या बापाला काही झाले नाही, कारण तो जयदेवाचा नातलग होता. मग सावित्रीची जेवढी विटंबना करता येणे शक्य होते तेवढी करण्यात आली. जयदेवने जिवंत असल्यामुळे तिच्या डोक्यात गोटा करण्यात आला नाही, परंतु डोकीवर बोट बोट केस ठेवीत सिंदूर ओतला गेला. मग तिची धिंड काढण्यात आली. त्या धिंडीत आनंदाने उड्या मारणाऱ्या लोकांची नाके मात्र पुढे टिकली नाही. या धिंडीमुळे जयदेव शूर ठरला, पूर्ण पुरुष झाला. सारा संशय नष्ट होऊन तो श्रेष्ठ क्षत्रिय ठरला. त्याची प्रतिष्ठा वाढली. त्याची कीर्ती चक्रवर्ती राजांच्या घोड्यासारखी दाही दिशा दौडत राहिली आणि पुन्हा त्याला त्यामुळे सुंदर तरुण स्त्री बायको म्हणून करता आली. काकांचे हळूहळू शब्द फुंकीत चाललेले बोलणे थांबले. आमची हृदय संतापाने शिलगली होती. सिंधूची चीड तर स्पष्ट तिच्या भिवयांना विजेसारखी मोडीत होती आणि म्हणून ती ओरडत बोलावे तशी बोलली, ते सरण कोणाचं होतं काका? सांगते बेटा. ते अथांग प्रेमानं बोलणे नि नंतर अत्यंत जड आवाजात म्हणाले, बेटा, तुझ्याप्रमाणे मलाही प्रश्न पडत होता, सरण दोघांपैकी कोणाचं? पण ती गावात गेल्यावर कळलं ते जयदेव होतं. जयदेव? आम्ही सर्वजण ओरडलो. सावित्रीने त्याचं नाक कापलं होतं का? सिंधूने अधिक संतापून विचारलं. तिने प्रेतयात्रा अडवू नये, जयदेवाचं नाक कापू नये म्हणून प्रेतयात्रेपुढे हत्यारे होती नि वाद्य फेकून दिली होती. तरी ती कर्णपिशाच्याप्रमाणे उपस्थित झाली आणि माणसं पळून शत्रुत्व संपलं होतं. काका थांबले, पण आम्ही शांत नव्हतो. पण तिने नाक कापलं की नाही? सिंधू ओरडली. सावित्री सती गेली. तिने त्याचं नाक कापलं नव्हतं. नव्हतं. माझे हृदय अलोट आश्चर्याने दडपून गेले. होय, भारतातील स्त्री महान आहे, दिव्य रत्नांची खाण आहे. तिच्या पुढे मृत्यूची मान नम्र आहे. काकांनी त्यांच्या डोळ्यातून ओघळलेली टिपे पुसली. त्यांचे पुढे सरणाऱ्या युगांची मशाले आलेली हात थरथरत होते आणि आमची हृदय जोरजोराने उचंबळत होती.